नमस्कार बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हप्ते राज्यभरातील करोडो महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. पण अजूनही लाखो महिला अशा आहेत ज्यांचे अर्ज अप्रूव्ड, मंजूर दिसत आहे, तरीही त्यांच्या खात्यात एक हजार पाचशे किंवा तीन हजार रुपये आलेले नाही. याचे सर्वात मोठे कारण समोर आले आहे, ते म्हणजे बँक खाते आणि आधार सीडिंग. हो, जर तुमचे पूर्ण नसेल तर तुमचे पैसे खात्यात येऊनही सरकारकडे परत जाऊ शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरबसल्या मोबाईलवरून किंवा बँकेत जाऊन तुमचे स्टेटस कसे तपासायचे आणि ते अपडेट कसे करायचे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहितीमुळे तुमचे नुकसान होऊ शकते. म्हणजे काय आणि ते का गरजेचे आहे? म्हणजे नो your customer. सोप्या भाषेत सांगायचे तर बँक आणि सरकारला याची खात्री करून घ्यायची असते की ज्या खात्यात पैसे जात आहेत ते खाते खरोखर तुमचेच आहे आणि ते चालू, ॲक्टिव्ह आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे पाठवले जातात. यासाठी तुमचे बँक खाते केवळ आधारशी लिंक असून चालत नाही, तर ते आधार सीडेड, आधार सीडिंग असणे गरजेचे असते. जर तुमचे खाते बऱ्याच दिवसांपासून बंद असेल किंवा तुम्ही गेल्या सहा महिन्यात त्यातून व्यवहार केला नसेल, तर तुमचे रखडलेले असू शकते. तुमचे का प्रलंबित असू शकते? मुख्य कारणे: एक, बँक खाते निष्क्रिय असणे. जर तुम्ही अनेक महिने खात्यातून पैसे काढले किंवा टाकले नसतील, तर बँक ते खाते डोरमॅन्ट, गोठवते. दोन, आधार आणि बँक माहितीतील तफावत. तुमच्या आधार कार्डवरचे नाव आणि बँक पासबुकवरचे नाव, स्पेलिंग जर वेगळे असेल तर पैसे जमा होण्यास अडथळा येतो. तीन, मोबाईल नंबर लिंक नसणे. बँक खात्याला सक्रिय मोबाईल नंबर जोडलेला नसणे. चार, मल्टिपल बँक अकाउंट्स. जर तुमची एकापेक्षा जास्त बँकांमध्ये खाती असतील तर आधार कोणत्या खात्याला प्रायमरी म्हणून जोडलेले आहे हे तपासावे लागेल. घरबसल्या आधार सीडिंग स्टेटस कसे तपासायचे? बहिणींनो, बँकेत रांगेत उभे राहण्यापूर्वी तुम्ही स्वतः मोबाईलवर तपासू शकता की तुमचे खाते आधारशी जोडलेले आहे की नाही. एक, गुगलवर जाऊन Aadhaar bank mapping status search करा किंवा उइदाईच्या अधिकृत वेबसाईटवर जा. दोन, तुमचा बारा अंकी आधार नंबर टाका. तीन, तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल, तो टाका. चार, स्क्रीनवर तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव आणि खाली ॲक्टिव्ह असे लिहिलेले दिसेल. जर तिथे इनॅक्टिव्ह किंवा not seeded असेल तर समजा तुमचे पैसे यामुळेच अडकले आहेत. बँकेत जाऊन कसे पूर्ण करायचे? सविस्तर प्रक्रिया. जर तुमचे स्टेटस इनॅक्टिव्ह असेल तर तुम्हाला त्वरित तुमच्या बँकेच्या शाखेत जावे लागेल. तिथे जाऊन खालील गोष्टी करा. फॉर्म भरा. बँकेत गेल्यावर अपडेट फॉर्म मागा. त्यावर तुमचा सध्याचा फोटो आणि सही करा.
आधार सीडिंग अर्ज. बँकेला सांगा की मला माझे खातेसाठी आधारशी लिंक सीडिंग करायचे आहे. यासाठी एक वेगळा छोटा फॉर्म असतो. कागदपत्रे: तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स आणि बँक पासबुकची झेरॉक्स सोबत ठेवा. मोबाईल नंबर अपडेट. बँकेला तुमचा तोच मोबाईल नंबर द्या जो तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अर्जात भरला आहे. पोस्ट ऑफिस पेमेंट बँक एक उत्तम पर्याय. बऱ्याच महिलांना खाजगी किंवा सरकारी बँकांमध्ये साठी खूप त्रास होत आहे. अशा वेळी सर्वात सोपा मार्ग म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँकमध्ये खाते उघडणे. पोस्टातील खाते अवघ्या दहा मिनिटांत उघडते आणि तिथे आधार सीडिंग लगेच होते. जर तुमच्या जुन्या बँकेत समस्या सुटत नसेल तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन खाते उघडा. तुमचे पैसे त्वरित तिथे येणे सुरू होईल. ताजी अपडेट. सरकारने दिलेली सवलत. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार सरकारने बँकांना आदेश दिले आहेत की लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी स्वतंत्र काउंटर उघडावेत आणि त्यांचे प्राधान्याने पूर्ण करावे. तसेच ज्या महिलांचे तांत्रिक कारणास्तव पैसे रखडले आहेत त्यांना घाबरण्याचे कारण नाही. तुमचे पूर्ण होताच तुमचे मागील सर्व हप्ते एकत्रितपणे तुमच्या खात्यात जमा केले जातील. काही विचारले जाणारे प्रश्न. प्रश्न: माझे खाते जनधन आहे, पैसे येतील का? उत्तर: हो, जनधन खात्यात पैसे येतात, फक्त त्याची लिमिट तपासा. प्रश्न: अर्जात दुसरे खाते दिले आणि आधारला दुसरे लिंक आहे तर काय होईल? उत्तर: पैसे तुमच्या आधार लिंक असलेल्या खात्यातच जमा होतील, अर्जात दिलेल्या खात्यात नाही. निष्कर्ष आणि पुढील पाऊल. तर बहिणींनो, आजच तुमचे बँक स्टेटस तपासा आणि जर काही त्रुटी असेल तर ती दुरुस्त करा. दिवाळी किंवा पुढील सणांचे हप्ते मिळवण्यासाठी तुमचे खाते ॲक्टिव्ह असणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या खात्यात पैसे आले आहेत की नाही हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर तुमच्या इतर मैत्रिणींना आणि नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. अशाच ताज्या अपडेटसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.